हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना घोटाळा प्रकरणात भीम आर्मीकडून फैजपूर प्रांताधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे एस आय टी चौकशीची मागणी व अल्टिमेटम. जळगाव जिल्ह्यातील हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि वर्धनी केंद्र सह शहरी आरोग्य योजना यामध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचाराविरोधात भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे फैजपूर प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्या करून एस आय टी विशेष तपास पथक मार्फत चौकशी करण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली. भीम आर्मीच्या प्रतिनिधींनी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले की, पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून प्राप्त झालेला निधी जनतेच्या आरोग्यासाठी वापरण्याऐवजी अपहार करण्यात आला आहे असून यामागे डॉक्टर भायेकर यांची भूमिक भूमिका संशयास्पद आहे. दिनांक पंधरा जुलै रोजी आयोजित पत्रकार परिषदेमध्येही घोटाळ्याचा सविस्तर तपशील उघड करण्यात आला होता. मात्र अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. याकडे भीम आर्मीने प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. यावेळी भीम आर्मीकडून अल्टिमेटम देण्यात आला आहे की, जर चौदा ऑगस्टपर्यंत कारवाई झाली नाही तर पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या आंदोलनादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असेही निवेदनात सांगण्यात आले आहे.
यांच्या नावाने दोन दवाखाने तीन वर्षापासून अद्याप ते दवाखाने बंद स्वरूपामध्ये आहे, पण त्याच्यावरती वेतन काढले जात आहे. पाच पाच कर्मचारी तिथं कामाले आहेत. अशा जळगाव जिल्ह्यामध्ये पंचवीस दवाखाने आहेत. या दवाखान्याच्या संदर्भात भीम आर्मीने एक पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेतली होती आणि जे आरोग्य अधिकारी आहे जिल्हा परिषदवाले सचिन भायेकर म्हणून यांच्या विरोधात तक्रार केली होती की यांच्यावर यासाठी चौकशीमार्फत कारवाई करण्यात यावी. पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेतली, पण अद्याप त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणजे सचिन भायेकर जे आहेत ते संबंधित दवाखान्याच्या डॉक्टरांना पाठीशी घालतात. तर आमची अशी मागणी आहे जळगाव जिल्ह्यामधून सर्व कार्यकर्त्यांची, आम्ही निवेदन प्रत्येक प्रांत कार्यालयात देतोय जळगाव जिल्ह्यामधून. येत्या चौदा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई जर सचिन भायेकरवरती नाही झाली तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या कार्यालयाच्या बाहेर यावल आणि रावेर या तालुक्याच्या वतीने आमरण उपोषण करू. आमची तुम्हाला नम्र विनंती आहे की ॲज अ अधिकारी म्हणून की तुम्ही सचिन भायेकर याच्यावरती काही कायदेशीर कारवाई एस I टीची चौकशी हो वरिष्ठ कार्यालयाला पाठवा, अशी आमची तुमच्याकडे मागणी आहे.
जिल्ह्याला पा पाठवतो. चालेल, जरूर.
साहेब,
अ, आज आमचा विषय असा होता की अ, बाळासाहेब अ, ठाकरे यांच्या नावाने जळगाव जिल्ह्यामध्ये पंचवीस दवाखाने आहेत की ते दवाखाने फक्त कागदपत्रे आहेत, पण अद्याप त्या दवाखान्यामध्ये कोणत्याही प्रकारची हालचाल व कोणत्याही प्रकारची सुविधा नागरिकांना मिळत नाही आहेत. याच्या संदर्भात माननीय आमचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे यांनी येत्या पंधरा तारखेला पत्रकार परिषद घेतलेली होती आणि पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानिशी आरोप केलेले होते. सचिन भायेकर म्हणून आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी, यांच्यावरती आरोप केले होते की यांच्यावरती एस आय टी चौकशीमार्फत कारवाई झाली पाहिजे, पण अद्याप कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. आम्ही जळगाव जिल्ह्याच्या वतीने, भीम आर्मीच्या वतीने जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण प्रांत कार्यालयामध्ये भीम आर्मीच्या वतीने निवेदन देतो आहे की या सचिन भायेकरवरती एस आय टी चौकशीमार्फत कारवाई झाली पाहिजे व त्याचं तात्काळ निलंबन केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची जर कारवाई नाही झाली तर आम्ही येत्या पंधरा ऑगस्ट रोजी प्रांत कार्यालयाच्या बाहेर भीम आर्मी या संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करणार आहे. या संदर्भात आम्ही प्रांत अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
या निवेदन प्रसंगी भीम आर्मीचे रावेर तालुका अध्यक्ष राहुल भाऊ निंबोरे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राहुल जयकर, तालुका उपाध्यक्ष जुम्मा तडवी, जिल्हा संघटक हेमराज तायडे, संतोष तायडे, अविनाश लहासे व मुकुंद तडवी, मोसीम तडवी आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज.